नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो, तसेच बिनजोडचा बादशाह हिंद केसरी भारत केसरी मथुर. तर मित्रांनो, मथुर आणि बकासूरचा पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच वडकी हिंद केसरी मैदानात देखील बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा, घोटचा सर्जाचा पुसेगावसाठी देखील पैरा फिक्स झालेला आणि वडकी हिंद केसरी मैदानात देखील पैरा फिक्स झालेला आहे, तर ते जाणून घेऊया. तर भावांनो, कालच ऐतिहासिक मैदान पार पडलं. प्रथम पारितोषिक फॉर्च्युनर असलेले हे मैदान कालच पार पडलं. यामध्ये एक नंबरचे मानकरी झाले ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि रॉकी उर्फ सर्जा ही जोडी काल एक नंबरचे फॉर्च्युनरचे मानकरी झाले. त्यांच मनापासून अभिनंदन. तसेच आपला बैलगाडा क्षेत्रातील बिनजोडचा बादशाह मथुर तीन नंबरचा मानकरी झाला. त्याच्या जोडीला होता आदत पुष्पराज. तसेच आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि त्याच्या जोडीला होता स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा सर्जा ही जोडी चार नंबरचे मानकरी झाले. ट्रॅक्टरचे मानकरी आणि मथुर देखील ट्रॅक्टरचाच मानकरी झालेला आहे. तर जेवढे बैल फायनलचे मानकरी राहिले त्यांचं सर्वांचं अभिनंदन, कारण की यांची इतिहासात नोंद होईल असं हे ऐतिहासिक मैदान झालंय. जेव्हा जेव्हा हे मैदान बघितलं जाईल तेव्हा हे फायनल नक्कीच बघितलं जाईल, तेव्हा हे सर्व नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. हे होते खरे फायनलचे मानकरी, अशी यांची ही ऐतिहासिक नोंद झालेली आहे काल फॉर्च्युनर मैदानामध्ये. तर असो, आता महत्वाचा विषय घेऊया. महत्वाचा विषय काय, सोळा डिसेंबरला जे पुसेगावच हिंद केसरीच मैदान आहे, आता सर्वांचं लक्ष तिकडेच लागलेलं आहे या मोठ्या मैदानाकडे. तर सर्वप्रथम पैरा सांगतो बिनजोडचा बादशाह मथुरचा. तर बिनजोडचा बादशाह मथुरचा सोळा डिसेंबरला पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी कोणासोबत पैरा आहे, तर तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जासोबत घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे? बकासूरचा पैरा असणार आहे कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत. कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला पुसेगाव हिंद केसरी मैदानात शंभर पळताना दिसणार आहे.
आणि वडकी हिंद केसरी तर चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, त्याच्या आसपासच वडकी हिंद केसरी मैदान होईल, कारण की वडकी हिंद केसरी मैदानाची अजून तारीख डिक्लेअर नाही झालेली, त्यामुळे चार डिसेंबरच्या आसपास हे मैदान होऊ शकते. तर वडकी हिंद केसरी मैदानासाठी बकासूरचा पैरा फिक्स झालेला आहे, तर तो म्हणजे घोटचा सर्जासोबत घोट सर्जा आणि बकासूर ही टॉपची जोडी आपल्याला वडकी हिंद केसरी मैदानात पळताना दिसेल. आणि पुसेगाव हिंद केसरी मैदानात बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या दिसेल आणि पुसेगाव हिंद केसरी मैदानात बिंजोडचा बादशाह मथुर आणि घोट सर्जा ही जोडी दिसेल. तर सर्वांना या हिंद केसरी मैदानासाठी बेस्ट ऑफ लक. तर मित्रांनो, मी जे आता तुम्हाला पैरे सांगितले आहेत ते फिक्स खात्रीशीर शंभर टक्के पळताना दिसणार. तर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.